जनता न्यूजच्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपली जनता न्यूजमध्ये ब्रेकनंतर आपलं सर्वांचं स्वागत. पाहूयात महत्त्वाची बातमी. माजी नगरसेविका विजयाताई वाडकर यांनी आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या प्रयत्नातून काळे बोराटे नगरमधील Selena park society, Kumar pebble park society, Swami Vivekananda industry, Satav नगरकडे हडपसर survey number 54 मधील डीपी मधील नाल्यालगतचा 18 मीटर रुंदीचा रस्ता महानगरपालिकेच्या माध्यमातून अंदाजे 50 लाख रुपये खर्च करून विकसित करण्याच्या भूमिपूजन झालंय. यावेळी पुणे शिवसेना शहर प्रमुख माजी नगरसेवक प्रमोद नाना भानगिरे, स्वामी विवेकानंद सोसायटीचे संस्थापक अरुण कुदळे प्रमुख म्हणून उपस्थित होते. विजयाताई वाडकर या नगरसेविका असताना सेलेना पार्क सोसायटी जवळील अंदाजे 15 कोटी खर्चाची 25 लाख लिटर पाण्याच्या टाकीची योजना पूर्ण करून या परिसरातील नागरिकांचा काही प्रमाणात पाणी प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. काळे बोराटे नगर येथील निर्मल टाउनशिप येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानाची निर्मिती, हांडेवाडी रोड येथे भारतरत्न मौलाना अबुल कलाम शाळेची निर्मिती, वाघजाई मंदिराजवळील भाजी मंडईसाठी जागेची उपलब्ध अशी विकास कामे केली आहेत. परिसरातील अनेक डीपीमधील रस्ते विकसित केले. हडपसर सर्वे नंबर 54 मधील जागा मालक योगेश घुले आणि विश्वास भापकर यांनी नाल्यालगत डीपी रस्त्यामध्ये असलेली रस्त्याची 3223 चौरस मीटर जागा महानगरपालिकेकडे हस्तांतर केली. त्याबद्दल त्यांचे आभार मानून आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या प्रयत्नातून महानगरपालिकेनं हा हस्तांतरित रस्ता विकसित करण्यासाठी 50 लाख निधी उपलब्ध करून दिलाय. त्याबद्दल होणाऱ्या भूमिपूजन कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेविका विजया वाडकर बोलत होत्या. यावेळी अर्जुन सातव, वैभव माने, प्रमोद सातव यांनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी स्वामी विवेकानंद इंडस्ट्रीचे चेअरमन श्री भारत हिंगणे, हडपसर विधानसभा राष्ट्रवादीचे अध्यक्ष डॉक्टर शंतनू जगदाळे, शिवसेनेचे प्रवक्ते अभिजित बोराटे, अतुल तरवडे, स्वातीताई कुरणे, सुनील आबा सातव, अश्विनीताई सूर्यवंशी, सोनलताई कोदरे, वैष्णवी सातव, ज्योतिताई झुरंगे, दीपाली माटे, सविता हिंगणे, मंगल रायकर, मुकेश बंडोपंत सोनवणे, राजेश सोनवणे, परिसरातील सर्व सोसायट्यांचे चेअरमन, संचालक मंडळ, रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन श्री विकास भुजबळ यांनी आणि आभार योगेश सूर्यवंशी यांनी मानले. कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका सौ विजया वाडकर, विकास भुजबळ, ॲडव्होकेट अलोक गायकवाड यांनी केले.
आमचे नेते, विधान परिषद आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर, खरं तर यांनी संपर्क साधून यांच्या प्रयत्नातून हा रस्ता या ठिकाणी होत आहे. याचा या भागातील नागरिकांना विशेष आनंद होत आहे. खरं तर नानांनी असेल, चेतनदादांनी सांगितलं असेल, या स्वामी विवेकानंद इंडस्ट्रीचे संस्थापक अध्यक्ष अरुणजी कुदळे असतील, सर्वच या सोसायट्यांचे पदाधिकारी यांनी या ठिकाणी खरं तर ही महापालिकेची रणधुमाळी असं या ठिकाणी जाहीर केलेलं आहे.
त्यांच्या मनात असेल तर तसं होईल, फक्त त्यांचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असू देत. इथून मागे या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला, इथून पुढच्या काळामध्ये देखील आमच्या नागरिकांसाठी आम्ही प्रयत्न करू आणि त्यांनी असाच आशीर्वाद आमच्या पाठीशी ठेवावा असं या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी मी त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करते.
किती काळ जर निधी कमी पडला, हा रस्ता प्रत्येक वेळेस निधी
मी भाषणात सांगितलं की हा रस्ता कुठेही थांबणार नाही. या भागाचे लोकप्रिय आमदार चेतनजी तुपे असतील, आदरणीय आमदार योगेश अण्णा टिळेकर असेल, आम्ही सर्व मंडळी एकत्र बसून महायुतीचं सरकार आहे, गतिमान सरकार आहे. इथं कुठल्याही कामाला या ठिकाणी पहिलं प्राधान्य दिलं जातं, विकासाला जास्त प्राधान्य दिलं जातं, म्हणून हा रस्ता कुठेही या ठिकाणी थांबणार नाही. हा रस्ता पूर्ण होईल, लोकांसाठी लवकरात लवकर हा रस्ता खुला होईल. शुभेच्छा भाषणात बी दिलाय, येणाऱ्या काळात पुन्हा एकदा नगरसेवक व्हावा अशा प्रकारे आमच्या शुभेच्छा आहे.
महायुतीच्या माध्यमातून 50 लाख रुपये खर्चून या परिसरामध्ये पूल होतोय. इथल्या सर्व नागरिकांची खूप वर्षापासूनची ही मागणी होती आणि त्याच्यामुळे आमचे सहकारी आमदार योगेश अण्णा टिळेकर, त्याचप्रमाणे शिवसेनेचे शहर प्रमुख नाना भानगिरे, मी, आमच्या नगरसेविका विजयाताई वाडकर आणि या परिसरातील सर्वच महायुतीचे कार्यकर्ते यांच्या एकत्रित प्रयत्नातून आज हे भूमिपूजन झालेलं आहे. लवकरात लवकर हे काम पूर्ण होईल, त्यामुळं या संपूर्ण परिसरामध्ये जो वाहतुकीचा थोडासा प्रश्न होता तो निकाली निघेल. महायुतीच्या माध्यमातून आम्ही सगळेच जण हडपसरमधल्या सर्वच कामांना गती देण्याचं काम करतोय. आम्ही दोघंही आमदार आणि आमचे शहराचे शिवसेनेचे अध्यक्ष आणि आमचे सर्वच नगरसेवक हे अतिशय तत्परतेनं लोकहिताचे कामं करतायत. आपण बघितलं असेल, मधल्या काळात मुख्यमंत्री साहेबांनी सुद्धा मी किंवा योगेश टिळेकरांनी जे काही प्रश्न हडपसर मतदारसंघ
आता आमच्या स्वामी विवेकानंद सोसायटीने पण 8 गुंठे जागा दिलेली आहे. उत्तरेकडे प्लान केलेल्या रस्त्याकरता सुद्धा आम्ही 30-40 गुंठे जागा, जवळजवळ 80 गुंठे जागा देणार आहोत. ताईंनी आणि पोपटरावांच्या सहकार्यानं इथं एक मोठी पाण्याची टाकी उभी राहिली आणि तिचा सुद्धा आम्हाला सोसायटीला खूप फायदा झालेला आहे. मी ताईंना त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता शुभेच्छा देतो. पावसात भिजलेल्या मंडळी हे निवडून येतात असा इतिहास आहे आणि आज ताईंनी पावसात भाषण केलं तेव्हा त्या निश्चितपणे निवडून येतील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.
जनता न्यूजसाठी राकेश वाघमारे, पुणे.
जनता न्यूज, नवा शोध नवी बातमी.